सोलापूर महानगरपालिका प्रशासनाच्या निष्क्रिय व बेजबाबदार कामामुळे विजयादशमीची मिरवणूक काढावी का नाही अशा अधिकाऱ्यांवर पोलीस आयुक्त गुन्हे दाखल करणार का? दास शेळके यांनी उपस्थित केला प्रश्न. हिंदू धर्म रूढी परंपरेनुसार विजयादशमी या पवित्र दिनी शेकडो वर्षाची परंपरा असलेल्या पार्क मैदानावरील शमी वृक्षाला प्रदक्षिणा घालण्याकरिता अनेक सार्वजनिक मंडळे ग्रामदेवी रूपाभवानी पालखीसह अनेक देवस्थानच्या काठी पालखी छबिनासह वाजत गाजत सार्वजनिक मध्यवर्ती मंडळाच्या नेतृत्वाखाली सीमोल्लंघनासाठी विविध मार्गाने येत असतात. ही परंपरा आजतागायत चालू आहे. सार्वजनिक उत्सवाच्या अगोदर पोलीस आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली पोलीस आयुक्तालयात विविध खात्याच्या अधिकाऱ्यांसह सार्वजनिक मंडळाचे पदाधिकारी, ट्रस्टी, देवस्थान पदाधिकारी उपस्थित राहून मिरवणूक मार्गात उत्सव साजरा करण्याकरिता अडचणी संदर्भात शांतता कमिटीच्या सूचना व्यक्त करतात. या सूचनेचं पालन करून कुठलीही अडचण आम्ही येऊ देणार नाही, पोलीस आयुक्तासमोर उपस्थित असलेले अधिकारी आपली भूमिका मांडतात. त्याच बैठकीस कोणताही उत्सव हा शांतते व सामाजिक सलोख्याने साजरा व्हावा, कायद्याचे सर्वांनी पालन करावे, नियमाचे उल्लंघन केल्यास मंडळाच्या कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल केले जाईल असे म्हणतात. याच बैठकीत सोलापूर महानगरपालिका प्रशासनाकडून उत्सव काळात येणाऱ्या कामाची दखल न घेतलेल्या अधिकाऱ्यांवर पोलीस आयुक्त गुन्हा दाखल करणार का असे परखड मत मध्यवर्ती मंडळाचे विश्वस्त दास शेळके, उत्सव अध्यक्ष ॲडव्होकेट प्रशांत कांबळे, सचिव दत्तात्रय मेनकुदळे, विजय पुकाळे यांनी महापालिका प्रशासन विरोधात परखड मत मांडले.
नवरात्र मध्यवर्ती मंडळाच्या वतीनं आम्ही सगळेजण मिरवणूक मार्गाची आणि शमी वृक्षाच्या जवळची पाहणी केली. पूर्ण मिरवणुकी मार्गावर महा अस्वच्छता पसरलेली आहे. रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. झाडाच्या फांद्या रस्त्यावर आलेल्या आहेत. महापालिकेनं अद्यापपर्यंत मिरवणूक मार्गावर स्वच्छता केलेली नाही, झाडाच्या फांद्या तोडलेल्या नाहीत, रस्ता दुरुस्त केलेला नाही. इतके म्हणजे हलगर्जीपणा चालू आहे. मग यावेळेस नवरात्राची मिरवणूक काढायची का नाही या मनस्थितीत आम्ही आहोत.
जे पसरलेले आहेत, काय भावना व्यक्त करा?
2024चा नवरात्रोत्सव 3 ऑक्टोबर ते 12 ऑक्टोबर या काळामध्ये साजरा होत आहे. या उत्सवामध्ये विजयादशमी दिवशी मध्यवर्ती मंडळाच्या श्री शक्तिदेवीसह मिरवणुका निघत असतात आणि लाखो लोक या शमीवृक्षाला प्रदर्शना घालून सीमोल्लंघन साजरा करत असतात. आज आम्ही आमच्या मध्यवर्ती मंडळाचे कार्यकर्ते रूपाभवानी मंदिरापासून तुळजापूर वेस, मधला मारुती, विजापूर वेस, पंचकट्टा, सिद्धेश्वर प्रशाला, पासपोर्ट ऑफिस, सिद्धेश्वर मंदिर ते पार्क चौक या मार्गावर आम्ही पाहणी केली. रूपाभवानीपासून तुळजापूर वेशीतले झाडं तोडलेले नाहीत. अनेक मार्गावर मिरवणुकीच्या मार्गावर अनेक अडचणी आहेत. रस्त्यावर खड्डे आहेत, झाडं तोडलेले नाहीत, वायरी तशाच लोंबकळत आहेत. तरी महापालिका प्रशासन टोटल निष्क्रिय झालेले असल्यामुळं या 12 तारखेच्या मिरवणुकीत महापालिका प्रशासन मिरवणुकीला अडथळा निर्माण करते का काय असा प्रसंग निर्माण झालेला आहे. तरी आम्ही मध्यवर्ती मंडळातर्फे महापालिकेला एक निवेदन देऊन जर हे 2 दिवसात हे काम जर नाही झालं तर यावर कठोर भूमिका घ्यावी लागेल असं मी जाहीर करतो.
सार्वजनिक मध्यवर्ती नवरात्र महोत्सवाच्या आमचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते सर्व आत्ता पाहणी करण्यात आली. रूपाभवानीपासून ते शमी वृक्षापर्यंतचा जो मध्यवर्तीचा मार्ग आहे त्या मार्गावर अनेक ठिकाणी खड्डे, बोचके आणि विजेचा तारा, घाणीचे साम्राज्य आहे सर्व ठिकाणी. मग महापालिकेला ज्यावेळी शांतता कमिटीची मिटिंग झाली त्यावेळी त्यांना सांगितलं होतं की आपण दोघं मिळून म्हणजे कॉमनली आपण त्याची पाहणी करू रोडची. तर महापालिकेने कॉमनचं सोडा, त्यांनीसुद्धा पाहणी केली की नाही माहिती नाही, कारण पाहणी केली असती तर हे एवढं निदर्शनास आम्हाला आलं नसतं. आणि महापालिका प्रशासन हे मुद्दाम का करते, प्रत्येक आपल्या हिंदू सणांच्या वेळेसच का असं वागतंय हे मला काही कळत नाही. मीटिंगच्या वेळेस आम्ही सांगितलं होतं की तुम्ही लक्ष द्या, नाहीतर आम्ही कायदेशीर कारवाई करू. हे एवढं सांगून सुद्धा गेंड्याच्या कातडीचं हे प्रशासन आहे की काय असा मला संशय येऊ लागलेला आहे. यावर जर वेळीच त्यांनी उपाययोजना नाही केल्या तर आम्हाला आत्ता सेक्रेटरी साहेब म्हणल्याप्रमाणे कठोर नियोजन करावे लागेल.